नमस्कार, जय हिंद. मी पोलीस अंमलदार Vilas Chavan, I T cell police अधीक्षक कार्यालय Beed. E H R M S प्रणालीमध्ये लॉग इन करून आपले प्रोफाईल कसे अपडेट करावे व रिव्ह्यूइंग व Reporting officer म्हणजेच आपले प्रभारी अधिकारी यांचे ईमेल I D कसे सेट करावे याविषयी मी माहिती सांगणार आहे. ई एच आर एम एसमध्ये लॉग इन करण्यासाठी सर्वप्रथम आपले ईमेल I D हे लॉग इन होऊन ॲक्टिव्ह झालेले असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर आपले ईमेल I D यापूर्वी लॉग इन केलेले नसेल तर आपले ई एच आर एम एसमध्ये लॉग इन होणार नाही. यासाठी आपण सर्वप्रथम आपण ईमेल आपले यापूर्वी लॉग इन करून घ्यावे. ईमेल I D व पासवर्ड रिसेटचा एक व्हिडिओ मी पाठवलेला आहे तयार करून, त्याप्रमाणे आपण प्रोसेस करून आपले email I D log in करून ॲक्टिव्ह करून घ्यायचे आहे. त्यानंतरच ई एच आर एम एसमध्ये आपले लॉग इन होईल, अन्यथा होणार नाही. ई एच आर एम एसमध्ये लॉग इन करून आपले प्रोफाईल कसे अपडेट करावे याविषयी हा व्हिडिओ आहे. यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये असलेले कोणतेही ब्राउझर ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये वेबसाईट टाईप टाईप करायचे आहे E H R M S dot G O V dot in. He website type केल्यानंतर सर्च करावे. सर्च केल्यानंतर याप्रमाणे पेज ओपन होईल. ई एच आर एम एसमध्ये लॉग इन करण्यासाठी लॉग इन विथ परिचय या ऑप्शनवर टच करून पुढील पेज ओपन होईल. या ठिकाणी आपण आपले ईमेल I D किंवा मोबाईल नंबर टाईप करायचे आहे. तर मी या ठिकाणी mobile number type email I D type करून घेत आहे. यानंतर आपले या ठिकाणी पासवर्ड टाईप करून घ्यायचे आहे. ईमेल I D व पासवर्ड टाईप करून I consent या ऑप्शनवर टच करून नेक्स्टवर टच करायचं आहे. परंतु आपल्याला जर विना पासवर्डचे लॉग इन करायचे असेल तर पासवर्ड लेस ऑथेंटिकेशनवर टच करून I consent to परिचय या ऑप्शनवर टच करून नेक्स्ट या ऑप्शनवर टच करावे. याप्रमाणे पुढील पेज ओपन होईल आणि आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी या ठिकाणी आपण टाईप करावा. ओ टी पी टाईप केल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवर टच करावे. याप्रमाणे स्क्रीन ओपन होईल. याला सर्वप्रथम डेस्कटॉप साईट करून घ्यावे. डेस्कटॉप साईट केल्याच्यानंतर हे जे चेकबॉक्स आहे या चेकबॉक्समध्ये राईट करावे आणि सबमिट या बटनवर क्लिक करावे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यावर याप्रमाणे पेज दिसेल. यामध्ये view profile and update view profile and update या ऑप्शनवर टच केल्यानंतर याप्रमाणे आपले पेज ओपन होईल आणि या ठिकाणी आपण प्रोफाईल भरण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम आपण पर्सनल डिटेल्स ही भरावी. या ठिकाणी सॅल्युटेशनमध्ये जे मेसेज जे असेल ते आपण या ठिकाणी निवड करून घ्यावी. नावाची स्पेलिंग चेक करावी. नावाची स्पेलिंग जर चुकीची असेल तर ते दुरुस्त करून घ्यावी. यानंतर कॅटेगरी जी असेल ते आपण निवड करून घ्यावी. मदर्स नेम, स्पाऊस नेममध्ये नेम ऑफ स्पाऊस यामध्ये आपण आपल्या मिसेसचे किंवा मिस्टराचे नाव टाकायचे आहे. यानंतर पॅन नंबर टाकावे. याप्रमाणे सर्व माहिती भरून घ्यायची आहे. सर्व माहिती भरल्याच्या नंतर सेव्ह ॲज ड्राफ्ट हे जे शेवटचे ऑप्शन आहे यावर टच करावे.
सेव्ह ॲज ड्राफ्टवर टिक केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. यामध्ये सर्व्हिस डिटेलची माहिती असेल. यामध्ये सर्व्हिसमध्ये सर्व्हिस हे जे ऑप्शन आहे यामध्ये जी ओ एम टाईप करायचे आहे. जी ओ एम पुढं नाव येईल गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, हे निवड करून घ्यावे. डेजिग्नेशनमध्ये आपले पद टाईप करायचे आहे. पदाची स्पेलिंग पूर्ण टाईप करावी. पोलीस कॉन्स्टेबल असेल तर पोलीस कॉन्स्टेबल पूर्ण टाईप करावे. हे पोलीस हेड कॉन्स्टेबल असेल तर पोलीस हेड कॉन्स्टेबल पूर्ण टाईप करायचे आहे. त्याप्रमाणे सर्व जे काही पद असेल ते स्पेलिंग पूर्ण टाईप करावे. पोलीस नाईक असेल तर फक्त नाय नाईक हे ऑप्शन निवडावे. याप्रमाणे आपण डेजिग्नेशनमध्ये भरायचे आहे. पे मॅट्रिक्स लेवलमध्ये आपले जे एस एट नाईन टेन जे काही असेल ते आपण या ठिकाणी पे मॅट्रिक्स लेवल निवड करून घ्यावी. बेसिक टाकावे. बेसिक टाकल्याच्या नंतर वरील सर्व माहिती सर्व्हिस डिटेलची माहिती भरल्याच्या नंतर सर्वात शेवटी हे जे ऑप्शन आहे सेव्ह ॲज ड्राफ्ट या ऑप्शनवर टच करावे. यानंतर पुढील पेज ओपन होईल. यामध्ये ॲड्रेसची माहिती भरायची आहे. प्रेझेंट ॲड्रेसमध्ये सध्याचा पत्ता भरावा. यानंतर खाली आहे परमनंट ॲड्रेस, यामध्ये कायमचा पत्ता हा भरावा. दोन्ही <clears throat> address भरल्याच्या नंतर सेव्ह ॲज ड्राफ्ट या ऑप्शनवर टच करावे. ॲड या ऑप्शनवर टच करून आपण आपल्या एक्सपिरियन्सची डिटेल भरून घ्यायची आहे. ठिकाणी टाईप करायचे आहे G O M oblique home type केल्यानंतर डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस येईल हे ऑप्शन निवड करून याप्रमाणे माहिती भरायची आहे. यानंतर एक्सपिरियन्स डिटेलची सर्व माहिती भरल्याच्या नंतर हे जे सेव्ह हे ऑप्शन आहे यावर टच करावे. यानंतर यामध्ये ट्रेनिंगची संपूर्ण माहिती भरून घ्यावी. आपली जी ट्रेनिंग झालेली असेल त्याची आपल्याकडे उपलब्ध असलेली माहिती आपण भरून घ्यावी. माहिती भरल्याच्या नंतर सेव्ह ॲज ड्राफ्टवर टच करावे. यानंतर ॲड या ऑप्शनवर टच करून आपले क्वालिफिकेशनविषयी माहिती आपण यामध्ये भरून घ्यायची आहे. क्वालिफिकेशन आपले शिक्षण किती झाले आहे ते या ठिकाणी आपण भरून घ्यावे. डिव्हिजनमध्ये आपले जे डिव्हिजन असेल ते टाकून घ्यावे. पासिंग इयर टाकावे आणि युनिव्हर्सिटीचे नाव टाकावे. याप्रमाणे आपण आपली क्वालिफिकेशनची माहिती भरावी आणि यानंतर सेव्ह या ऑप्शनवर टच करावे. यामध्ये सर्वात शेवटी अवॉर्ड पब्लिक पब्लिकेशन हे ऑप्शन आहे. आपल्याकडे उपलब्ध माहिती असेल तर ती भरावी. सर्वात शेवटी हे जे सबमिट ऑप्शन आहे यावर टच करावे. याप्रमाणे सबमिट ऑप्शनवर टच केल्यानंतर सर्व प्रोफाईल या, या, यामध्ये आपल्याला दिसेल. सर्वात खाली हे जे ऑप्शन आहे येस, याला येसवर टच करावे. यानंतर ओके करावे आणि ओके झाल्यानंतर याप्रमाणे आपली प्रोफाईल सबमिट झालेली आहे असे या ठिकाणी आपल्याला दिसेल. पूर्ण भरल्याच्या नंतर आपल्या नावाच्या बाजूला या ठिकाणी हे जे हिरवे सर्कल दिसत आहे यामध्ये शंभर टक्के झालेले असेल तर समजावे आपली प्रोफाईल शंभर टक्के अपडेट झालेली आहे. अशा प्रकारे आपण E H R M S C profile भरावी. यानंतर आपले Reporting व reviewing officer कसे अपडेट करावे याविषयी माहिती सांगणार आहे. यासाठी आडव्या ज्या रेषा आहेत तीन यावर टच करावे. यानंतर एम्प्लॉय सर्व्हिसेस यावर टच करावे. यानंतर लीव्ह हे जे ऑप्शन आहे यावर टच करावे. Reporting व reviewing officer मी अपडेट केलेले असल्यामुळे मला या ठिकाणी अपडेट हे ऑप्शन दिसत नाही.
आपल्याला या ठिकाणी Reporting व reviewing officer याच्या शेवटी या ठिकाणी इथे अपडेट हे ऑप्शन दिसेल. त्यावर अपडेटवर टच केल्यानंतर याप्रमाणे पेज ओपन होईल. या ठिकाणी अपडेट Reporting officer email या ऑप्शनवर अपडेट ईमेल I D यावर टच करायचे आहे. यावर टच केल्यानंतर याप्रमाणे पेज ओपन होईल. पहिल्या हे जे बॉक्स आहे यामध्ये मिनिस्ट्री डिपार्टमेंट हे जे बॉक्स आहे यामध्ये आपण G O M oblique home पुढील डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस हे ऑप्शन निवडायचे आहे. नोडल ऑफिसरमध्ये जर बीड जिल्ह्यातील पोलीस अंमलदार असतील तर त्यांनी ऑफिस सुप्रिटेंडंट बीड रुरल हे ऑप्शन निवडायचे आहे. नंतर एम्प्लॉयमध्ये आपले जे प्रभारी अधिकारी असतील त्यांचे नाव आपण एम्प्लॉयमध्ये टाईप करायचे आहे आणि ते निवड करून घ्यावे. यानंतर ही माहिती भरल्याच्या नंतर सेव्ह चेंजेस या ऑप्शनवर टच करावे. सेव्ह चेंजेस, समजा दुय्यम अधिकारी असेल तर त्यांनी या ठिकाणी नोडल ऑफिसमध्ये आपले S D P O select करायचे आहे आणि जर शाखेचे किंवा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी असतील त्यांनी त्यांनी S D P O office select करायचे आहे. Reporting officer email I D update केल्यानंतर update reviewing officer email I D या ऑप्शनवर टच करायचे आहे. जर पोलीस अंमलदार असतील तर त्यांनी जशी Reporting ऑफिसरमध्ये माहिती भरली आहे तर तशीच तीच सेम माहिती reviewing ऑफिसरमध्ये भरायची आहे. जर पोलीस ठाणे किंवा शाखा प्रभारी अधिकारी यांनी reviewing ऑफिसरमध्ये Superintendent of Police District Beed हे ऑप्शन निवड करावे. इतर पोलीस अधिकारी यांनी आपले एस डी पी ओ साहेबांचे ऑफिस या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. याप्रमाणे आपण आपले Reporting व reviewing officer email I D update केल्याच्या नंतर हे जे अपडेट या ऑप्शनवर आपण टच करायचे आहे. यानंतर ओकेवर टच करावे. अशा प्रकारे आपण आपले प्रोफाईल भरावी व Reporting व reviewing officer अपडेट करावे. जय हिंद, धन्यवाद.